नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातील नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक बघायला मिळतोय, कारण दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेलगत असलेल्या सावरगाव आणि पेमदरा या ठिकाणी सध्या उभारण्यात येत असलेल्या कला केंद्राविरोधात निलेश लंके प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष रवींद्र राजदेव आक्रमक झाले आहेत. तसेच या कला केंद्राचं काम त्वरित तातडीने बंद करण्यात यावं, अन्यथा निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा थेट इशारा रवींद्र राजदेव यांनी दिलाय. मात्र या कला केंद्राचा मुद्दा रवींद्र राजदेव यांनी उचलताच त्यांना सर्वत्र ठिकाणाहून जाहीर पाठिंबा देखील मिळत आहे. तसेच विविध गावांमधून कला केंद्राविरोधात संताप व्यक्त केला जातोय. तसेच प्रस्तावित कला केंद्राच्या केवळ तीन किलोमीटर परिसरामध्ये अनेक प्राचीन धार्मिक स्थळं आहेत. आणे येथील श्री क्षेत्र रंगदास स्वामी देवस्थान, पिंपळगाव रोटा येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान, सावरगाव येथील श्री हनुमान देवस्थान, कर्जुले धऱ्या येथील हरेश्वर देवस्थान, ढोकी येथील श्री ढोकेश्वर देवस्थान या प्राचीन देवस्थानांमध्ये राज्यभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत आहे. अशा पवित्र परिसरामध्ये वादग्रस्त केंद्र उभारणं हे संवेदनशीलतेला ठेच देणारं असल्याचा आरोप रवींद्र राजदेव यांनी केला आहे. त्याचबरोबर या परिसरातील शाळा, महाविद्यालये आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी या कला केंद्रामुळे प्रभावित होणार असल्याची चिंता पालकांमध्ये आहे. रवींद्र राजदेव यांच्या मते या परिसरात शिक्षण घेणारे शेकडो युवकांचे आयुष्य धोक्यात येऊ शकते, त्यांच्यावर चुकीच्या वातावरणाचा विपरीत परिणाम होऊ शकतोय. या सर्व गोष्टींचा रवींद्र राजदेव यांनी विचार करत या कला केंद्राविरोधात धडाकेबाज पाऊल उचललंय. त्यांच्या या निर्णयाला अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतोय. त्यामुळे आता प्रशासन काय निर्णय घेत आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. D S news twenty four साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.